नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. या गरमीतून आपल्याला जेवण बनवायचा पण कंटाळा येतो, जेवायचा पण कंटाळा येतो. तर आज आपण साध्या सोप्या पद्धतीने डाळ, वांग, बटाटा आणि शेवग्याच्या शेंगाचं एकच असं आपण भाजी करणार आहोत. याच्याबरोबर तुम्ही चपाती पण खाऊ शकता आणि भात पण खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पाव कपाला कमी अशी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स केलेली घेतलेली आहे आणि तेवढीच पाव कप अशी ही मसूरची डाळ घेतलेली आहे. जशी तुम्हाला जेवढ्या माणसांना डाळ करायची असेल त्याप्रमाणे डाळ घ्यायची. इथे मूग डाळ, तूर डाळ आणि मसूरची डाळ अशी मिक्स करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर उडदाची डाळ असेल ना तर एक चमचाभर याच्यामध्ये घालायची आणि हिला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. इथे मी एक शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आमच्या कोकणामध्ये याला डांब्याच्या शेंगा बोलतात. त्याचा वरचा दोर आहे ना तो असा मी काढून टाकलेला आहे. त्याला पण इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, डाळीमध्ये घालायची. आणि हा बटाटा आहे तुम्ही सालासकट वापरणार आहे म्हणून याला पाण्यामध्ये भिजशी घालून ठेवायचा आणि चांगला व्यवस्थित असा चोळून चोळून धुवायचा आणि मगच सालासकट टाकायचा त्याला. आणि दोन वांगी घेतलेली आहेत. बटाटा आपल्याला कापून घालायचा आहे. मोठी मोठी फोडं ठेवायची बटाट्याची. वांगी पण आपल्याला कापून घ्यायची. वांग्याचे पण आपल्याला चार तुकडे करून घालायचे असे. हे सर्व आपल्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपली सर्व भाजी बुडेल ना एवढं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे कापून. त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. शिजवताना मीठ घालायचं म्हणजे वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडीना चांगली टेस्ट येते. आणि आपण ह्या शेवग्याच्या शेंगा घातल्यात ना त्याला पण चांगलं व्यवस्थित असं मीठ लागतं. मग आता आपण हे सर्व कुकरला लावणार आहोत. तुमच्याकडे जर छोटा कुकर असेल ना तर असं सर्व तयार करायचं आणि डायरेक्ट फोडणीला द्यायचे. इथे मी कुकरमध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जाळी ठेवलेली आहे. कुकर आतून काळा पडू नये म्हणून आपण लिंबू घालायचा. लिंबू सरबत बनवतो ना तेव्हा ही लिंबाची साल आहे ती ठेवून द्यायची, आपल्याला कुकरमध्ये कामाला येतं. आणि आपला हा डाळीचा डब्बा आणि हा भाताचा डब्बा. आपला झटपट असा वांगा बटाट्याचा सांबार म्हणजे भातावर पण तेच, चपातीबरोबर भाकरीबरोबर पण तेच. आणि कुकरचं झाकण लावून ह्याला दोन शिट्ट्या करून घ्यायचे. आपले डाळ आणि वांगा आहे ना त्याला मी दोन शिट्ट्या कुकरच्या करून घेतलेल्या आहेत आणि डबा काढून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणी देऊया. एकदम मस्त अशी झणझणीत अशी फोडणी द्यायची. कढई गरम झाली की मोठे दोन दोन चमचे आपल्याला तेल घालायचे आणि तेल आपल्याला चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं ना की छोटा एक चमचा आपल्याला राई घालायची. राई चांगली आपल्याला फुलू द्यायची आहे. अर्धा चमचा जिरं आणि आठ ते नऊ पाकळ्या लसूणच्या चांगल्या ठेचून घ्यायचा. लसूण चांगला ठेचायचा म्हणजे आपल्या डाळीला ना चांगला सुवास येणार. आणि एक सात ते आठ कढीपत्त्याची पानं. लसूण आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे, करपवायचा नाही आहे पण चांगला ब्राऊन करायचा आहे. आणि एक तीन पिंच हिंग आणि त्याच्यामध्ये आपली ही डाळ ओतायची.
आणि त्याच्यावर झाकण मारायचं, चांगला तडका बसला पाहिजे. आणि झाकण मारल्यावर लगेचच उघडायचं नाही, थोडीशी टाकून झाकण मारलं ना तरी पण चालते. आणि एक काही सेकंद अशी ठेवून द्यायची आणि नंतरच झाकण काढायचं आहे. उरलेली डाळ ओतायची. असं झाकण ठेवलं ना की फोडणीचा सुवास आहे ना तो आपल्या डाळीतच राहतो, बाहेर जात नाही. मग त्याच्यामध्ये दोन चमचे घरचा लाल मसाला आणि पाव चमचा हळद, कारण आपण हळद घातलेली आहे. एक चमचा धना जिरा पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आपण मीठ पण घातलेले आहे ते लक्षात ठेवून मीठ घालायचं. दोन कोकम घालायचे. इथे तुम्ही कैरी घातलीत ना तरी पण चालेल. आणि कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळही करायची नाही, जास्त घट्टही करायचं नाही. पाहिजे तर तुम्ही गरजेप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि तीन ते चार मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण आपले सर्व साहित्य आहे ते शिजलेलं आहे. फक्त आपण त्या पावडरचे मसाले घातलेले आहेत ना तेवढेच आपले शिजले पाहिजेत. आपले एक पाच मिनटाची ही डाळ शिजून झालेली आहे. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. आपली डाळही तीच आणि भाजीही तीच. ह्याच्याबरोबर तुम्ही चपाती पण खाऊ शकता. गॅस आहे तो बंद करायचा. आपला गरम गरम भात, त्याच्यावरती हे आपलं डाळ वांग. आजचं जर तुम्हाला झटपट असे जेवण आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.